जिजाऊ संघटना प्रमुख निलेश सांबरे यांचा शहापुरात झंझावाती दौरा. आज जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी शहापुरातील विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या भेटी घेतल्या. त्यानंतर आपले शहापुरातील जनसंपर्क कार्यालय काबाडी प्लाझा येथे आपल्या कार्यकर्त्यांना व आपल्या समस्या घेऊन आलेल्या सर्वसामान्य जनतेला भेटले व त्यांच्या अडचणी समजून घेऊन त्या त्वरित सोडवण्याचा प्रयत्न केला. जिजाऊ संघटना शहापूरची आमदारकी लढवणार आहे हे समजल्यानंतर अनेक इच्छुक उमेदवारांनी त्यांना भेटण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी निलेश सांबरे यांनी जिजाऊच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना विचारात घेऊन शहापूरचा उमेदवार दिला जाईल असेही जाहीर केले. दरम्यान जिजाऊ प्रमुख निलेश सांबरे ज्या प्रकारे विधानसभेच्या कामाला लागले आहेत त्यामुळे प्रस्थापितांनी त्याचा धसका घेतल्याचे सर्वसामान्य जनतेत बोलले जात आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
सर्वात मोठा पक्ष म्हणून लोकसभेला शहापूरच्या सगळ्या मायबाप जनतेने दाखवून दिलं, जनाधार दिलेला आहे. मग त्यांचा आधार घेऊन त्यांचा जर आपल्याला उणे फेडायचे असतील तर आता उमेदवार उभा करावाच लागेल विधानसभेसाठी, आणि त्यासाठीच आजपर्यंत चालू आहे. विविध पक्षाच्या नेत्यांबरोबर बैठका झाल्या माझ्या सकाळपासून, सगळे सकारात्मक आहेत का तुम्ही द्याल तो उमेदवार आम्ही निवडून आणू. आणि आम्ही कार्यकर्त्यांना मगाशी विभाग प्रमुखांचे बैठक घेतली, त्यांनाही सूचना दिलेल्या आहेत की चौऱ्याहत्तर हजार मतं पंच्याहत्तर हजार मतं पडल्या तर दीड लाख मतं तुम्ही नियोजन करा. आणि तशा प्रकारे त्यांचीही मानसिकता झालेली आहे. आजपासून दिवसरात्र सर्व प्रचाराला लागतात. उमेदवार कोण देतात त्याच्यापेक्षा उमेदवार निलेश सांबरे हे समजूनच कामाला लागा, जेणेकरून संविधानाने दिलेले अधिकार आज शहापूर बघायला गेलं तर पनवेलपेक्षा जास्त डेव्हलप व्हायला पाहिजे होतं जर व्हिजन असतं आपल्याकडे तर. परंतु सगळ्यांची मोनोपाली झालेले, ते मोनोपाली कुठेतरी दूर करून जे एकदम मोठे व्यापारी झालेले आहेत ते आता किरकोळ व्यापारी आपण करून प्रत्येकाला संधी नवीन चेहऱ्यांना दिली पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. तरी एक आठ दहा लोक जे शहापूरचे आम्ही निवडले, विविध पक्षाचे मोठे पदाधिकारी, जिजाऊचेही चार पाच त्याच्यामध्ये आहेत, ते ठरवतील तो उमेदवार देऊन त्याच्या पाठीमागे जिजाऊ संघटना कायमस्वरूपी उभी असेल.
लोकसभेसारखाच विधानसभेचा काय नेमका अजेंडा जिजाऊच्या माध्यमातून असेल?
लोकसभेनंतर अख्ख्या देशामध्ये एकमेव उमेदवार असेल का जिजाऊ संघटनेचा का ज्यांनी पराभव झाल्यानंतर सुद्धा लोकांना आश्वासन दिलेली, पूर्तता केलेली. त्यामुळे जसं लोकसभेत सांगत होतो का प्रत्येक मतदार माझा खासदार असेल, त्याप्रमाणे शहापूरचा प्रत्येक मतदार हा आमदार असेल, अशा प्रकारची जागा.
साहेब, संपूर्ण कोकणात किती जागा लढवणार?
साधारण सात जागा सध्या आम्ही सिलेक्ट केलेल्या आहेत.
यात शहापूरची मागणी आहे.
हो आहे, शहापूर आहे आणि विविध प्रकारचे आहेत, अगदी रत्नागिरी आहे, राजापूर पण केलेले आहे.
आज आपल्यासोबत हॅरी खंडवी नावाची ज्यांची भावी आमदार म्हणून चर्चा त्यांनी मागेच घडवून आणलेली आहे, ते देखील आज आपल्यासोबत आहेत. अशा अनेक काही नावं देखील चर्चेत येतात. काय नेमका उमेदवारांच्या बाबतीत?
जिजाऊ संघटना ही हुकुमशाही किंवा एकट्या निलेश सांबरेवर चालत नसते. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी शहापूरमध्ये मदत केलेली अशा दहा लोकांची आपण एक समिती गठीत केली, त्यांचा अनुभव आहे. मला तर प्रत्येक माणूस चांगला वाटतो, त्यामुळे ज्यांना ज्यांनी जास्त पावसाळे काढले ते जे उमेदवार ठरवतील तो उमेदवार फायनल असेल.
त्याबद्दल काय हरी गांडवीबद्दल माझं काय म- दुमत नाही, पण एक आठ दहा उमेदवार त्यांच्याकडे आहेत, म्हणजे हरीश पष्टेकडे किंवा विविध लोकांकडे आहेत, त्याच्यातील एक उमेदवार असतील, बाकी नऊ उमेदवार त्याला पाठिंबा देतील. कारण पुढे जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, प्रत्येकाला संधी देण्याचा दहाच्या दहा उमेदवारांना प्रयत्न करू आम्ही.
ठीक आहे.